श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इझी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण जो तयार वन पीस किंवा ड्रेस आपण आणतो त्याला बाही कशी लावायची हे पाहणार आहोत. कारण त्याला बाही लावलेली नसते, एक्स्ट्राची बाही आपल्याला दिलेली असते. जर कुणाला हवी असेल तर तुम्ही लावून घेऊ शकता किंवा कुणाला नको असेल तर तुम्ही तसं वापरू शकता. ह्या त्यासाठी त्यांनी ती बाही आपल्याला दिलेली असते. तर तर माझ्या ओळखीच्या अशा बऱ्याच लेडीज आहेत ज्यांना ब्लाऊज शिवता येतं, घरी स्वतःची ब्लाऊज शिवतात, पण त्यांना ड्रेसला बाही जॉईन करता येत नाही. तर त्या माझ्याकडे आणून देतात आणि त्या म्हणतात की आम्ही ब्लाऊज वगैरे शिवतोय पण आम्हाला बाही जॉईन करायला येत नाही. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तसेच तुम्हाला देखील हा व्हिडिओ खूप उपयोगी पडणार आहे. खूप छोटासा व्हिडिओ आहे पण तुमच्या उपयोगाचा आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर देखील क्लिक करायला विसरू नका. तर चला आता आपण व्हिडिओ पाहूया.
तर हा वन पीस आहे, हा उलटा करून घ्यायचा आहे आणि याच्या आतल्या साईडला आपल्याला बाही जॉईन केलेली मिळेल. तर ही बाही आपण काढून घ्यायची आहे. तर तयार ड्रेसमध्ये त्यांनी दिलेली स्लीव्ज असतात, तर ती कधी छोटी असतात कधी मोठी असतात. तर जसे आहे तसेच आपण त्याला आपल्या स्लीव्जचा आकार देऊन घेऊया. तर इथे आपण पुढची बाही जी छोटी काढतो तशा पद्धत, तर इथे आपण पुढच्या बाहीला जो असा आकार देतो आतून तसा वगैरे द्यायचा नाही, सेमच एकच आकार द्यायचा आहे. तर हुबी उंचीच्या भागामध्ये मी एक घडी टाकून घेतलेली आहे. घडी टाकल्यानंतर चार इंच आलेला आहे. तर आणखीन एक मी आडवी घडी टाकून घेत आहे, कारण आपल्याला मेगा स्लीव्स बनवायचे आहे. आता हे पहा, बाही रुंदी मी इथे साडेसात इंच घेतलेली आहे. दीड इंच आपण मुंडाखोली घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने बाहीचा आकार देऊन बाही कट करून घ्यायची आहे.
तर दुसऱ्या साईडची बाही देखील त्याच पद्धतीने सेम कटिंग करून घ्यायची आहे. दोन्हीही बाहीला सेंटरला कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे नॉच मारून घ्यायचा आहे. जेव्हा आपण ड्रेसला बाही जॉईंट करतो त्यावेळी जे आपण डबल बाही घेतलेली आहे ती मागे पुढे व्हायला नको म्हणून त्याच्यावरून एक शिलाई टीप मारून घ्यायची आहे. दोन्हीही बाहीला आता शिलाई टीप मारून झालेली आहे. तर आता आपण ड्रेसला म्हणजेच आपल्या वन पीसला बाही जॉईन करून घेणार आहोत. तर त्या जॉईन करण्यासाठी जो वन पीस आहे त्याच्या मुंड्यामध्ये जी शिलाई टीप मारलेली असते तर लॉक केलेली असते, त्या ओव्हरलॉक देखील असतो, तर ती उसवून घ्यायचा आहे दोन्ही साईडून आपल्याला थोडं थोडं. नंतर आपण स्लीव्ह जॉईन करणार आहोत. तर बाही अशी ठेवून घ्यायची आहे आणि जो ड्रेस आहे मुंड्याला गोट मारलेला असतो तर त्याचा जो शोल्डर आहे तो बाहीच्या सेंटरवरती जिथे आपण नॉच मारला तिथे ठेवून घ्यायचा आहे. आणि हे पा अशा हातानेच आपण बाहीचा आणि ड्रेसच्या मुंड्याचं माप जुळवून घेणार आहोत आणि जिथपर्यंत ड्रेसचा मुंडा आपल्या बाहीला पुरतो तिथून शिलाई टीप मारायची आहे. तर इथे आपल्याला डबल शिलाई टीप मारायची आहे, पण ही टीप एकमेकावरती न मारता एक शीप जिथं न मारता थोडंसं पाव इंचाचं दोन्ही शिलाई टीपमध्ये अंतर सोडून अशा दोन शिलाई टीप आपण मारणार आहोत. तर हे पहा, बाही आपली जॉईन झालेली आहे अगदी व्यवस्थित. पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने आपण टिपा मारलेल्या आहेत. तर मी ह्या साईडची देखील बाही जोडून घेते. तर दोन्ही स्लीव्ह जोडून झाल्यानंतर मी ड्रेस उलटा करून घेतलेला आहे, कारण आपल्याला फिटिंग देखील करायचं आहे. तर फिटिंग कसं करायचं आहे पहा. तर इथे मी वहीत ती मापे पाहत आहे, कारण खूप दिवस झालं त्या कस्टमरचे ड्रेस आलेले नव्हते, पण त्यांचे वहीत माप होते. तर मी पूर्ण ड्रेसचं ह्या मुंड्यापासून ते त्या मुंड्यापर्यंत किती अंतर येतं हे पाहणार आहे आणि त्याचा सेंटर जिथे येतो तिथे एक लाईन आखून घेणार आहे छोटीशी, म्हणजे आपल्याला ड्रेसची मापे घेणं सोपं पडतं, कारण ड्रेस ह्या साईडला किंवा ह्या साईडला जास्त होत नाही. तर इथे मी सेंटरला एक लाईन आखून घेतलेली आहे आणि तिथून आता आपल्याला छातीचे आणि कमरेचे माप घ्यायचं आहे. तर इथे छातीचे माप चौतीस आहे, तर चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच होतो. तर मी एक साईडला इथे साडेआठ इंचावर पॉईंट दिला, तसेच परत सेंटरच्या लाईनीपासून ह्या साईडला देखील साडेआठ इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तसेच कंबरेचं दा सांगते तुम्हाला, तुमच्याकडे माप नसेल तर जितकं तुम्ही छातीमध्ये माप घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा एक इंच कमी, म्हणजे वरती आपण साडेआठ इंच घेतलेलं आहे तर कमरेमध्ये आपण साडेसात इंचावर पॉईंट देणार आहोत. तर ह्या साईडला साडेसात इंच आणि ह्या साईडला साडेसात इंचावर पॉईंट दिलेला आहे. आता आपण स्लीव्हचं माप पाहूया. तरी ते दंडघेर मी पाच इंच घेणार आहे, तर मी ते पाच इंचावर एक पॉईंट देऊन घेते. आता आपण दंडघेरासाठी जो पॉईंट दिलेला आहे तिथून शिलाई टीप मारायला सुरुवात करायची आहे. ते जिथे आपण छातीचं मापाचा पॉईंट दिलेला आहे तो आणि कमरेच्या मापाचा पॉईंट दिलेला तो, तीन ते तिन्ही पॉईंट आपले सरळ एका लाईनीत यायला हवेत अशा पद्धतीने आपण
शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आणि जिथे आपला
जिथे शीटघेर येतो तिथपर्यंत ती शिलाई टीप घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी दोन्ही साईडला दोन दोन शिलाई टिपा मारून घेणार आहे, कारण कधी त्यांना फिट वगैरे वाटला तर एक टीप काढू शकतील, म्हणून मी दोन्ही दोन दोन टिपा मारून देते ड्रेसला. तर ह्या साईडला दोन टिपा आणि ह्या साईडला दोन टिपा मी नेहमी मारून देते. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.